बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कळंब पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात येणाऱ्या शिक्षक पुरस्काराचे वितरण रायगड मंगल कार्यालयात मोठ्या दिमाखात पार पडले. दरवर्षी पंचायत समितीच्या वतीने जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये अध्यापनाचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यावेळी व्यासपीठावर कळंब उस्मानाबाद मतदारसंघाचे आमदार राणाजगजितसिंह पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष नेताजी पाटील, कळंब पंचायत समिती सभापती दत्तात्रय साळुंके, उपसभापती भगवान ओव्हाळ, गट विकास अधिकारी नामदेव राजगुरू, शिक्षणाधिकारी काळेसाहेब, रामलिंग टेकाळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अरुण चौधरी, नगराध्यक्षा सुवर्णा मुंडे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजसिंह राजेनिंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजय पाटील, गटशिक्षणाधिकारी श्रीमती यमुना देशमुख, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष बाळकृष्णजी तांबारे, माजी जिल्हा परिषद सदस्य संदीप मडके, विकास बारकुल, नगरसेविका सरला सरवदे, सरपंच विशाल पवार, रामहरी जाधव, सागर मुंडे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी तालुकास्तरीय पुरस्कार श्रीमती मायावती पवार, दत्तात्रय मुंडे, श्रीअंश पायाळ, स्मिता कुलकर्णी, दत्तात्रय पांचाळ, राजेंद्र पवार, शारदा घोळवे, संजय तांबारे, संजय ओव्हाळ, सुवर्णमाला ढेकले, सचिन तामाने, आप्पासाहेब कसपटे, रावसाहेब समुद्रे, राजकन्या तोडकर, शब्बीर अन्सारी यांना देण्यात आला. तर विशेष सत्कार पांडुरंग गांबोड, संजय कुंभार, हनुमंत कांबळे यांचा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन हनुमंत पडवळ व श्रीमती ज्योती ढेपे यांनी केले. कार्यक्रमासाठी संपूर्ण तालुक्यातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी आमदार राणाजगजितसिंह पाटील बोलताना म्हणाले की,
आजचा आपला कळंब तालुक्याचा हा जो सोहळा आहे हा खरं तर कौटुंबिक सोहळ्यासारखाच मला वाटतोय. गेल्या वर्षी आपण ठरवलं होतं की कार्यक्रम जो आहे तो घेत असताना जेवणाची देखील सोय करायची. आपले सभापती, उपसभापती, पंचायत समितीचे सर्व अधिकारी यांनी तो शब्द लक्षात ठेवला आणि आज हा आगळा वेगळा असा पुरस्कार सोहळा जेवणासकट त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल सुरुवातीलाच त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. तालुकास्तरीय शिक्षक पुरस्कार सोहळा जो असतो, आज ज्यांचा आपण सत्कार केला ते सर्व सत्कार मूर्ती, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे मित्र, या सर्वांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. पुरस्कार स्वीकारत असताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती जे हावभाव आहेत ते आपण सर्वांनी बघितले. आज या पुरस्काराच्या माध्यमातून आपण जे काही चांगलं काम केलंय त्याबद्दल शाबासकीची थाप तर नक्कीच आपल्याला मिळाली, परंतु पुढील काळामध्ये अजून ताकदीने आपण काम करण्याची जी गरज आहे, ही मोठी जबाबदारी जी आहे आपल्यावरती, त्याची देखील आपल्याला आज परत एक मोठी आठवण या पुरस्काराच्या माध्यमातून आम्ही करून देत आहोत. उस्मानाबाद जिल्ह्यात गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये आपण सर्वांनी जे परिश्रम घेतले त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा जो स्तर आहे तो निश्चितपणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. पटसंख्या जी आहे, इतर खाजगी शाळातून आपल्या शाळांमध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या वाढलेली आहे. दहावीतले आपले रिझल्ट्स, बारावीचे आपले रिझल्ट्स, त्याच्यामध्ये देखील मोठा फरक पडत चाललेला आहे आणि खऱ्या अर्थाने हे सगळं आपल्या सर्वांमुळे शक्य झालेलं आहे. आपल्या सर्वांचे परत एकदा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
वर्षामध्ये ज्या ज्या शिक्षक बांधवांनी आपापल्या शाळेमध्ये चांगलं योगदान दिलं त्या बांधवाची या ठिकाणी निवड करून आपण कळंब तालुक्यात 15 शिक्षक आणि 3 विशेष शिक्षक असे 18 पुरस्कार आपण आज या ठिकाणी देतो. शिक्षकांना मला या ठिकाणी विनंती करायची आहे की आपण जे चांगलं काम केलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करणार आहात आणि आज ज्या शिक्षकांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला आहे त्या सर्व शिक्षक बांधवाचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि बाकीच्या शिक्षकांना अशी विनंती करतोय की आज या शिक्षकांना आदर्श पुरस्कार मिळाला आहे, येणाऱ्या वर्षामध्ये हा पुरस्कार आपणाला मिळेल किंवा अशी मनाची खूणगाठ बांधा की येणाऱ्या वर्षामध्ये हा पुरस्कार माझा असेल, आमचा असेल, ही खूणगाठ बांधून आपण आज या सभागृहातून जावं अशी मी आपणाला विनंती करतोय.
ठिकाणी मी तुम्हाला एक इन शॉर्ट थोडंसं सांगतो. तालुका स्तरावर आपण झाला एकही शिक्षकाचा प्रश्न या ठिकाणी कळंब पंचायत समितीत आपण प्रलंबित ठेवलेला नाही. मुख्याध्यापकाच्या तथा सर्व शिक्षकांच्या मुख्याध्यापकांनी जे मुख्याध्यापक आणि शिक्षक बांधवांच्या लोकसहभागातून आपण एक चळवळ निर्माण केलेली होती. आदरणीय अर्चनाताईंचा या ठिकाणी मोठा पाठिंबा या गोष्टीला होता. तालुका आपण पूर्णतः ई लर्निंग केलेला आहे. कळंब तालुका हा उस्मानाबाद जिल्ह्यातील पहिला तालुका आहे की जो ई लर्निंग झालेला आहे.